नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण निघालेलो आहे फिशिंगला आपल्या होम ग्राउंडवर. तर मी अविनाश जिताडा किंग, इथे ह्या साईडला दीपक. तर आज आपण निघालेलो आहोत फिशिंगला. भरपूर दिवसानंतर आलेलो आहे. बघूया आपल्याला आज काय काय कॅचेस होत आहेत. जे काय कॅचेस होतील ते पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. ह्या साईडला अविनाश, दीपक, मी इथे आणि नवीन आपले मेंबर आलेले ते सुरेश बावकर. आता थोडी घेऊन आले जस्ट, अजून कास्ट नाही केले त्याही. होडी सेटल करतायत. एका ठिकाणी होडीला स्थिर करून नंतर ते कास्टिंग करणार. ही जी वेल आहे ही तांबींसाठी उत्तम अशी आहे वेल. बघू आता आपल्याला पुढे. माझी आवडती रॉड डायवाडी वेव 9 फूट रील आहे ती कास्किंगची 5000 सिरीज. पाणी अजून भरपूर उतरायचं आहे, कारण का आपल्याला रात्र होणार आहे, त्यामुळे आम्ही लवकर आलो होतो. पण अजून काय झालेलं नाही, कारण का पाणी अजून भरपूर उतरायचं आहे. ही जी समोर दगडाट दिसत ती दगडा दिसायला लागली की मग आपल्याला फिशिंग चालू होईल. फिशिंग म्हणजे अजून काय हालचाल दिसत नाही आहे.
बाहेरला मस्त लागले तांब काम फिट आहेत, चपाटे कडक आहे कडक.
एक नंबर काम 25.
आज भरपूर दिवसानंतर आलो होतो, मनाची इच्छा पूर्ण झाली.
एक मिनिट. कडक कडक.
ठीक आहे, हे इथे यासाठी ना फोटो बिटो काढायला होता.
असं आहे की हा बोल.
अरे बाजूला आहे.
घ्या फटफट.
फक्त होमन टाकते घर, लाल
हो मन टाकते घर,
मजबूत आहे.
भडक आणि तांब कडक.
काम कडक.
चला हे इथं पटापट पटापट करा. आणि इथे आपल्याला लागलेली ताम अनुप करताना अँगलर दीपक आणि अविनाश. खाली धर तिला.
काम कडक झाला. अक्षय प्रसादला बोलायला पाहिजे, बोला तुझ्या जिगड काम आला.
रेड हेड
का होमगार्ड बनवलाय?
हा हो हा
होममेड प्रसादने आपल्या बनवलेला जिगेडवर हुकअप मस्त झाली ती.
जाम झालं.
एक आपल्याला तांब हुकअप झालेली आहे सध्या. राखणदार दीपक <laughs> आणि यासाठी अविनाश. बघूया. आणि आजचा आपला सेटअप होता तो डायवा डिवेवची रॉड, कास्किंगची 5000 सिरीजची. आज आपल्याला लागलेली तांब मस्त साईज आहे, माझ्या हातात राहत नाही. लाल भडक आणि तांब कडक. त्यासाठी अविनाश तर दीपक. आता आपण निघालेलो आहोत
एक भेटलाय 1.5 किलोचे आहे.
मित्रांनो. तर आजची आपली गेम संपलेली आहे, आजची आपली फिशिंग संपलेली आहे आणि आपण निघालेलो घरी. नाही आज आपल्याला एक मस्तपैकी साईजची लागलेली ती तांब. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
फक्त होमन टाकते घर.
टाकतंय घर.
थांबा थांबा.